जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात सुरू असलेले 108 रुग्णवाहिका चालक आणि डॉक्टर्स यांचे बेमुदत धरणे आंदोलन तात्पुरतं मागे घेण्यात आले. भारत विकास ग्रुप पुणे या कंपनीनं 4 जुलै रोजी पुण्यात बैठक बोलावली असून त्यात मागण्या मान्य करण्याबाबत चर्चा होणार आहे. या बैठकीबाबत लेखी पत्र मिळाल्यानं आंदोलन मागे घेण्यात आलं आहे, अशी माहिती कॉम्रेड चंद्रकांत यादव यांनी दिली.
कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात सुरू 108 रुग्णवाहिका चालक आणि डॉक्टर्स यांचे बेमुदत धरणे आंदोलन सुरू होते. दरम्यान हे बेमुदत धरणे आंदोलन आज मंगळवारी तात्पुरते मागे घेण्यात आले आहे. मागण्या मान्य न झाल्यास 4 जुलैच्या बैठकीनंतर पुन्हा आंदोलन सुरू करण्यात येईल, असा इशाराही यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला. त्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये आरोग्य व सोसायटी कर्मचारी म्हणून मान्यता, पगारी रजा, वार्षिक वेतनवाढ, धुलाई भत्ता, वेळेवर वेतन, गणवेश, जेवण भत्ता व शासकीय भरतीत आरक्षण अशा मागण्यांचा समावेश होता. या आंदोलनात कॉम्रेड आनंदा कारंगे, विक्रम कोराने, अमित कोरे, पांडुरंग टोमके, ज्ञानेश मोरे, डॉक्टर सचिन तेली, संग्राम पाटील, भरत पाटील, सुखदेव पुजारी, अवधूत पाटील, सतीश कांबळे, मजीद शेख आदी कर्मचारी उपस्थित होते.
महाराष्ट्राची विधिसभा आजच चालू आहे. त्याच दिवशी 108 रुग्णवाहिका आणि त्याचे डॉक्टर यांचा महाराष्ट्रव्यापी संप चालू होता. या संपामध्ये राज्य सरकारनं नमती भूमिका घेऊन त्यांच्याबरोबर आजपर्यंत चर्चा करत नव्हते. उद्याच्या 4 तारखेला चर्चा करण्याचं जाहीर आश्वासन त्यांनी दिलं. ही डॉक्टर कराड आमचे राज्याचे मार्गदर्शक CITUचे, त्यांच्यावर राज्य सरकारची चर्चा होऊन 4 तारखेला या मागण्यांच्यावर सविस्तर चर्चा होईल आणि त्या मागण्यांच्यावर सरकार सकारात्मक वागलं नाही तर संप पूर्ववत चालू होईल. आजच्या संपाच्या निमित्तानं ही जी कृती आहे ती CITUच्या पुढाकारानं राज्यव्यापी झालेल्या संपामुळं राज्य सरकारनं आतापर्यंत जी नाकारती भूमिका घेतली त्यांना होकारार्थी भूमिका घ्यायला भाग पाडलं. आम जनतेनं या आरोग्य क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांच्या प्रश्नात पाठिंबा द्यावा अशी मी विनंती करतो.